फिर्यादीचे नाव नरसिंग इरप्पा श्रावणे, वय 60 वर्षे, राहणार 179, चांदतारा मस्जिदजवळ, विजापूर रोड, सोलापूर. आरोपीचे नाव राजशेखर सिद्धप्प तेली, वय 52 वर्षे, राहणार चडचण, विजापूर. यात हकीकत अशी की यातील फिर्यादीचे त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 13 BL 7348वरून बिगारी भुंजक जावीर यास घेऊन नमूद ठिकाणी नाश्ता करण्यासाठी कट डिवायडरमधून रस्ता क्रॉस करीत असताना आरोपीने त्यांच्या ताब्यातील क्रुझर क्रमांक KA 25 C 8913 ही भरधाव वेगाने हयगयीने चालवून फिर्यादीचे मोटरसायकलीस धडक देऊन दोघांना गंभीर जखमी करण्यास कारणीभूत ठरला. म्हणून याचा तपास विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस हेडकॉन्स्टेबल चव्हाण हे करीत आहे.